नमस्कार मित्रांनो. माझा पहिला काव्यसंग्रह साधारणतः मी दोन हजार तीन साली प्रकाशित केला आणि या काव्यसंग्रहाचं नाव होतं, नाव आहे संवेदनेची सत्ता. आणि या काव्यसंग्रहामध्ये ज्या कविता आहेत, ह्या कविता साधारणतः एकोणीसशे नव्वद ते दोन हजार दोनपर्यंत ज्या जे काही माझ्या वाट्याला अनुभव आले, जे काही मी पाहिलं, त्याला आपण सोसलं, भोगलं असंही म्हणतो. तर अशा पद्धतीच्या कविता, अशा पद्धतीच्या अनुभवातून काही कविता मी लिहायला घेतल्या किंवा माझ्याकडून त्या लिहून झाल्या. आता कवितेची एक गंमत आहे, एखादा लेख लिहिताना तुम्हाला साधारणतः त्याचा विषय निश्चित करावा लागतो आणि त्या विषयाला धरून आपल्याला नेमकं काय म्हणायचं आहे, म्हणजे एक स्टेटमेंट असतं. ते स्टेटमेंट आपण देतो, एक विधान असतं की त्या विधानाला सत्य आहे की नाही आणि त्याबद्दल जे काही वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये, वर्तमानपत्रामध्ये जे काही छापून आलेलं असतं, ते हे सगळं त्याच्या पुराव्याला, त्याचं एक एव्हिडन्स म्हणू शकतो आपण, किंवा एक त्याला आधार मिळेल अशा पद्धतीचं त्याचे संदर्भ देऊन आपण तो लेख पूर्ण करत असतो. कथा, कविता याचा प्रकार थोडासा वेगळा असतो. म्हणजे इथे कथेचंही थोडंसं असंच असतं की कथा एक तुम्हाला निश्चित करावी लागते आणि ती कथा मग लघुकथा आहे का किंवा ती कादंबरी आहे का हेही ठरवावं लागतं. आणि मग जर ती कादंबरी असेल तर त्याचं योजना आखावी लागते, त्याचं प्लॅन करावं लागतं की ही कथा आपल्याला किती भागापर्यंत लिहायची आहे आणि या कथे या कादंबरीमध्ये नेमकं आपल्याला काय सांगायचं आहे, तो एक विचार सातत्याने आपल्या पहिल्या पानापासून तर शेवटच्या पानापर्यंत असतोच. तर ते कथे क कादंबरीच्या बाबतीत आहे. पण कवितेच्या बाबतीत असं काही नसतं. आता अलीकडे वैचारिक कविताही असते. वैचारिक कवितेमध्ये विचार असतो, पण बऱ्याचदा लोकांच्या मनाला भावणारी जी कविता असते ती भावनिक असते आणि ही जी भावनिक कविता आहे ही विचार करून लिहिली जात नाही. ही कविता तुम्हाला अचानक कधी सुचेल याचाही काही नियम नसतो. म्हणजे एखादा प्रसंगी तुम्हाला ती कविता सुचते, ती तुमच्या डोक्यामध्ये येते, ते काही गोष्टी तुम्हाला जाणवतात. उदाहरणार्थ कधी कधी पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर आपण पावसाकडे पाहतो आणि मग आपल्याला तसंच काहीतरी पावसाचं सुचतं. म्हणजे जसं याच पावसा पावसामध्ये आपल्याला आपलं जुनं प्रेम आठवतं किंवा काही लोकांना लोकांचं घर पावसामुळे गळत असतं आणि मग ते गळणारं जे घर आहे तर ते ते त्याला जाणवतं. म्हणजे अशा प्रकारच्या एकाच गोष्टीचा जो परिणाम आहे तो वेगवेगळ्या लोकांवरती वेगवेगळ्या प्रकारे होत असतो आणि तो ते कवितेच्या माध्यमातून तो मांडण्याचा प्रयत्न करतो. म्हणून कविता लिहिणं थोडंसं अवघड असतं. खरं पाहिलं तर अलीकडे कवी म्हटलं की थोडंसं लोकं त्याच्याकडे वेगळ्या दृष्टीने बघतात. कवी म्हणजे अगदी केस विस्कटलेले आणि काहीतरी म्हणजे वास्तविक न बोलता काहीतरी स्वप्नाच्या जगामध्ये वावरणारा माणूस, अशा पद्धतीची कवीची एक ओळख तयार झालेली असते. ही ओळख तयार होण्यासाठी काही कवी त्याला जबाबदार म्हणू शकतो, कारणीभूत म्हणू शकतो. पण ते असतात काही काही प्रतिभावंत कवी असतात, त्यांना त्यांच्याकडे शब्दाचं खूप साठा असतो, भंडार असतो आणि त्यांची एक हे असते का त्याला काय म्हणू आपण, एक नियंत्रण असतं, शब्दांवरती नियंत्रण असतं. आणि असे असे लेखक जे आहेत ते कसेही राहिले, कसेही वागले तर त्यांना माहीत असतं की आपण आपण या क्षेत्रातले दादा आहोत किंवा आपण या क्षेत्रातले बादशाह आहोत. मग अशा कवीचं कसंही वागणं एक लोकं मान्य करतात आणि लोकं सहन करतात. पण त्याचं अनुकरण करून मग इतर काही कवी तशा पद्धतीने वागायला लागतात. पण त्यांच्याकडे तेवढं नसतं ते सगळं जे उदाहरणार्थ ग्रेस घेऊया आपण. आता ग्रेस यांच्याकडे एक प्रचंड सामर्थ्य होतं, प्रतिभा होती आणि त्यामुळे त्यांच्या कविता वाऱ्याने हलतं रान किंवा अनेक त्यांच्या कविता आहेत की ज्या गूढ वाटतात, म्हणजे समजायला थोड्याशा कठीण वाटतात, पण त्याच्यामध्ये एक ताकद असते. ती ताकद तुम्हाला कुठेतरी घे वेगळ्या जगात घेऊन जाते किंवा तुम्हाला एक वेगळी अनुभूती देते आणि त्यामुळे त्या कवी कवीचं एक वेगळं सामर्थ्य आपल्याला दिसत असतं. आणि अशा कवीने जर थोडंसं आपल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न केला तर तो लोकांना मान्य असतो. म्हणजे ग्रेस तसं लोकांशी जास्त बोलत नाहीत. मी एकदा त्यांच्या मुलाखतीमध्ये ऐकलं होतं की ते रात्री दोन तीन वाजता स्मशानमध्ये जायचे किंवा कुठेही फिरायचे आणि ते एक त्यांचं एक वेगळ्या पद्धतीचं वागणं होतं, पण ते लोकांना आवडायचं. त्याचं कारण त्यांच्याकडे असलेली प्रतिभा, त्यांचं असलेलं सामर्थ्य. पण होतं काय की ज्यांच्याकडे यापैकी काही नसतं त्यांना फक्त टला फ, टला ट जोडायचं, फला फ जोडायचं, अशा पद्धतीने काही लोकं कविता काव्य करत असतात आणि मग त्यांना असं वाटायला लागतं की आपल्याला खूप काही येतं आणि तेही मग वेगवेगळ्या कवीचं किंवा जे प्रतिभावंत कवी आहेत त्यांचं अनुकरण करायला लागतात आणि तिथेच मग फसगत होते आणि मग लोकांना अशा प्रकारची लोकं वेगळी वाटतात, ते चेष्टेचा विषयही बनतात कधी कधी. तर हा हा हे सगळं बोलायचं कारण हे आहे की मूळची कविता किंवा जो मूळचा जो कवी असतो तो वेगळा असतो आणि तो लोकांना आवडतो. आणि तो यासाठी आवडतो की जसं एखादा मी म्हटलं की लेख लिहिणं, कथा लिहिणं एखाद्या वेळेस थोडंसं सोपं असतं, पण कविता लिहिणं ही जास्त कठीण असते, कारण ती असं खूप विचार करून लिहिलेली नसते, ती तुमच्याकडे यावी लागते असते. सडनली तुम्ही चालता चालता काही गोष्टी जाणवतात आणि तुम्ही कविता लिहिता. आणि म्हणून मला लेखक म्हणून मी ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस मला असं वाटतं की मी कथा लिहिल्या, नाटकंही लिहिली, कादंबरी लिहिली, पण त्या सगळ्यांमध्ये मला जास्त काही आवडतं माझं असेल तर ते म्हणजे मी काही चांगल्या कविताही लिहू शकलो. त्यातली एक कविता जी आहे ती खूप लोकांना आवडते, ती मी म्हण आपल्यासमोर सादरही करतो. ती कविता साधारणतः मी ninety two nineteen ninety two म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव चौऱ्याण्णवच्या सर दरम्यान लिहिलेली आहे. त्यावेळेस मी साधारणतः महाविद्यालयीन शिक्षण घेत होतो आणि त्यावेळेस मला सुचलेली कविता आहे. आता ती कविता का सुचली, कशी सुचली हे जास्त खोलामध्ये मीही जात नाही आणि तुम्ही जाऊ नका, पण कविता निश्चितपणे तुम्हाला आवडेल, मी वाचून दाखवतो. माझी तुला म्हणावे असे काही उरत नाही, तेव्हा झुरायचे जसे मन आता झुरत नाही, माझी तुला म्हणावे. केव्हा जरी तुझ्या डोळ्यात राहिलो मी, डोळ्यातल्या आसवाना माझा निरोप नाही, माझी तुला म्हणावे.
मी भेटलो जगात ज्यांना उलट्याच काळजाची, मी भेटलो जगात ज्यांना उलट्याच काळजाची, काळीज कुणाचे व्हावे आता मनात नाही माझी तुला म्हणावे. धरलेला हात तुझा केव्हाच सोडिला मी.